News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
OBC व्हिजेएनटी जनमोर्चा आक्रमक! ‘दोषींवर कारवाई करा’ – थेट पोलिस अधीक्षकांकडे धाव. बाळासाहेब भुजबळ संतप्त! ‘दोषींना माफ करू शकत नाही!' करमाळा रोडवरील महात्मा ज्योतिबा फुले चौक या पवित्र नामफलकाची रात्रीच्या अंधारात अज्ञात समाजकंटकांनी विटंबना करत मोडतोड केली. या घटनेने ओबीसी समाजाच्या अस्मितेला हादरा दिला आहे. या प्रकारानंतर OBC व्हिजेएनटी जनमोर्चा अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेतली व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. घटनेनंतर जिल्हाभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून फुलेंच्या विचारांशी निष्ठा असलेला समाज या प्रकाराने खवळला आहे.
आज या ठिकाणी कर्जत राशीनमध्ये जी घटना घडली, महात्मा फुले यांचे फलकाचे जे काय नासधूस केली आणि अवमान केला, या संदर्भात आज माननीय SP साहेबांना निवेदन या शहरामधील जिल्ह्यामधील वेगवेगळ्या संघटना, OBC व्हिजेएनटी जनमोर्चा, 12 बलुतेदार संघटना, माळी महासंघ आणि समता परिषद या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून सर्व एकत्र येऊन आज या ठिकाणी निवेदन देऊन SP साहेबांना मागणी केली का जी झालेली घटना या घटनेचा गंभीर लक्षात घेऊन या समाजकंटकावरती कठोर कारवाई करावी. कारण महात्मा फुले कुठल्या एका समाजाचे नव्हते. महात्मा फुले आतापर्यंत इतिहासात अशी पहिली घटना आहे की महात्मा फुलांबाबत असे गैरसमज पसरवण्यात आले. या संदर्भात सर्व समाजाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, सर्व जमलेल्या समाज बांधवाच्या वतीने आम्ही ही मागणी करतो का या घटनेची गंभीरतेने दखल घेतली नाही तर यापुढे याचा परिणाम पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. म्हणून लगेच जर याची दक्षता घेतली तर ही घटना पुढं इतर त्याचा लोण पांगणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आज या ठिकाणी जमलेलो आहेत. या ठिकाणी सर्वजण आता आम्ही निवेदन देऊन माझे दोन शब्द. हा निवेदन दिलंय. नाही, कारवाई नाही झाली तर मग यापेक्षा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
येथे जी घटना झाली त्या घटनेचा आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीनं काही समाजकंटकांनी रात्रीची वेळ साधून अंधारामध्ये कुणी नसताना त्या ठिकाणी महात्मा फुलेंचा फलक उतरण्याचा जो केविलवाना प्रयत्न केला तो निषेधात्मक आहे. अशा प्रकारे कुठल्याही समाजकंटकांनी असं करू नये. तुम्हाला करायचं तर दिवसा करा, आम्ही पण जसंच तसं उत्तर द्यायला तयार आहोत. पण अशा कुठल्याही महापुरुषांचं, आपण महाराष्ट्रात राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, असं रात्रीच्या अंधारामध्ये असं कृत्य करण्यापेक्षा तुम्ही दिवसा करा.
जसं तसं उत्तर तुम्हाला मिळेल, परंतु पुढील काळामध्ये अशा प्रकारे जर केविलवाणा प्रयत्न करण्याचा कुठल्याही समाजकंटकांनी प्रयत्न केला तर जशाच तसं उत्तर देण्यात येईल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.